पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुर्ग दुहेरी बळी प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द. अल्पवयीन आरोपीला बाल सुधारगृहात ठेवण्याचा निर्णय. पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणी विशाल अग्रवाल याला पोलीस कोठडी. विशाल अग्रवालसह अन्य तिघांचा चोवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडीत मुक्काम. पुणे सत्र न्यायालयाचा निकाल. पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप. फडणवीसांनी राजीनामा द्यावा, अनिल देशमुखांची मागणी. तर शंभर कोटी वसुलीचे आरोप असणारे राजीनामा मागतायत, फडणवीसांचं प्रत्युत्तर. गजानन कीर्तिकरांची पक्षातून हकालपट्टी करा, शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते शिशिर शिंदे यांचं शिंदेंना पत्र. शिंदेंच्या शिवसेनेतला अंतर्गत वाद चव्हाट्यावर. राज्याचं दहा जून रोजीचं नियोजित पावसाळी अधिवेशन पुढे ढकलण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेमुळे अधिवेशन पुढे जाणार असल्याचा अंदाज. राज्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार हजेरी. वर्धा आणि सोलापूरमध्ये टीनपत्रे उडाले, तर कोल्हापुरातील अनेक झाडं कोसळली.